श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित श्री दत्तमहात्म्य. मागील अध्यायात आपण पाहिले की जंबासुराचा वध कशा पद्धतीने केला. सुरू करूया अध्याय 6. कथा ऐकल्यानंतर अर्जुनाने गर्गमुनींची आज्ञा घेतली व तो सह्याद्री पर्वतावर दत्तगुरूंच्या आश्रमात येऊन पोहोचला. तेव्हा त्याला तिथे ध्वज, वज्र व अंकुश अशा चिन्हांनी युक्त पावलांची चिन्हे दिसली. ती पाहताच तो काही काळ देहभान विसरला. भानावर आला तेव्हा तो पुन्हा पुढे चालू लागला. दुरून कानावर येणाऱ्या वेदघोषांच्या अनुरोधाने चालत तो आश्रमात जाऊन दाखल झाला. तिथे कोटी मदनांपेक्षा स्वरूपसुंदर असा अजानबाहू दत्तगुरू त्यांच्या दृष्टीस पडले. तो धावत जाऊन त्यांच्या चरणावर पडला. त्यावेळी दत्तगुरूंच्या मांडीवर एक सुंदर तरुणी बसली होती. दत्ताने त्याला लाथा मारून हाकलले, पण तो पाय चेपीत तसाच बसून राहिला. दत्तगुरू वारंवार त्याला मारीत असत, पण तो तसाच सेवा करीत बसे. रोज तो फुले, फळे, त्याचप्रमाणे दारू व मांसाहारी अन्न आणून देत असे. दत्तांच्या दृष्टिक्षेपाने राजाचे दोन्ही हातच गळून पडले. दत्त म्हणाले, माझ्यासारख्या भ्रष्ट पुरुषाच्या संगतीमुळे हा अपशकुन झाला आहे. तू इथून तात्काळ निघून जा बरं, नाहीतर तुझ्या जीवाची काही शाश्वती नाही. पण राजा अशा मायेला फसणार नव्हता. तो निष्ठेने म्हणाला की दत्त महाराज, मी तुमच्या या मायेला फसणार नाही. त्याच्या निष्ठेने प्रसन्न झालेल्या दत्तांनी त्याला वर मागण्यास सांगितले. राजाने सर्वत्र संचार करण्याची शक्ती, सर्व काळ यश, सामर्थ्य आणि सर्व सिद्धी यांची मागणी केली. शिवाय जो राजाचे नाव घेईल त्याला नष्ट वस्तू प्राप्त व्हावी, धर्माचरण घडावे, गमनसिद्धी मिळावी व दत्तांच्या पायी दृढ भक्ती असावी आणि अंती दत्तांसारख्या पवित्र वराच्या हातून युद्धास मरण यावे, एवढ्या गोष्टी मागितल्या. दत्तांनी तथास्तु असे म्हणून त्याला पोटाशी धरले आणि सप्तदीपवती पृथ्वीचा राजा हो असे सांगून निरोप दिला. अर्जुनाला गहिवरून आले. जशी एखादी मुलगी सासरी जाताना वारंवार मागे पाहत होती तसा तो पाहत पाहत निघाला व नर्मदाकाठी आपल्या माहिष्मती नगरात आला. त्यानंतर त्याला शास्त्रोक्त राज्याभिषेक करण्यात आला. तेव्हा सर्व देव व ऋषीमुनी उपस्थित होते. राजाचा कारभार सुरू झाला. त्याने शस्त्रास्त्र बंदीचा नियम केला.
तो अनेक जागी एकाच वेळी जाऊन कार्य सांभाळीत असे. एकेवेळी तो राण्यांसह अशा त्या कार्तवीर्याचा नाममंत्र निरनिराळी बीजाक्षरे जोडून जपला तर अनेक सिद्धींची प्राप्ती होते. सर्व रोग बरे होतात, त्रिताप नष्ट होतात, गेलेले धन परत मिळते. असा त्याचा प्रभाव अजूनही आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित श्री दत्त महात्म्याचा सहावा अध्याय.